म्हणजे कुत्रा. तर संतांच्या समागमामध्ये खऱ्या अर्थाने संत समागमे एखादी परी व्हावे त्याचे द्वारी श्वान यती. आणि म्हणून संतांनी अनेकावरती काय केली? कृपा केली. आपण जवळ श्री संत बहिणाबाईंच्या परिसरामध्ये राहतो. श्री संत बहिणाबाईंनी सुद्धा काय केली? त्या वासरावरती काय केली होती? कृपा केली होती. मुखम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत कृपा तमहम वंदे परमानंद माधवम. मुखम करोती वाचालम, मुका माणसाला मुका माणूस बोलू शकतो का? नाही बोलू शकत. पण संतांनी कृपा जर केली तर मुखम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम. तर शास्त्रकार असं सांगतात की पंगुम पांगळा मनुष्य नुसता चालत नाही. संतांनी कृपा जर केली तर पांगळा माणूस नुसता चालत नाही, तर पंगुम लंघ येते गिरीम. गिरीम म्हणजे पहाड, पर्वत. एखादा पर्वत सुद्धा खऱ्या अर्थाने तो चढून जाऊ शकतो, पण संतांनी कृपा केली तेव्हा मुखम करोती वाचालम पंगुम लंघ येते गिरीम यत कृपा तमहं वंदे परमानंद माधव.
संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली. इमारत फळाली, इमारत फळाली, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया.
बहिणाबाईने सुद्धा त्या अभंगामध्ये रूपात केलेलं आहे. संतांची जी इमारत आहे तर त्या इमारतीमध्ये ज्ञानोबाराय काय आहे? पाया आहे. ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवालया. ज्ञानोबाराय इमारतीची काय आहे? पाया आहे. आणि कळस कोण झाले? तुका झाला असे कळस. आणि त्या मंदिराचा खांब कोण आहे? जनार्दन एकनाथ. खांब दिला भागवत. एकनाथ महाराज त्या इमारतीची काय आहे? खांब आहे. आणि बहिणी फडकती ध्वजा. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय कळस आहे, पण कळस जरी असला, मंदिर आपण किती कोट्यवधी रुपयाचे जरी बांधलं, पण त्या मंदिराला कळस जर नसेल तर कळसाशिवाय मंदिर होत नाही. मग नुसता कळस असून चालत नाही, तर त्या कळसाला काय पाहिजे? ध्वजा पाहिजे. बहिणी फडकती ध्वजा निरूपण केले. हो जा विठाला विठाला.
विठाला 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 विठाला. श्री संताचे माथा चरणावर. मी सुरुवातीला सांगितलं होतं की हे वाटचालीचं कीर्तन आहे. जसं आळंदी पंढरपूरची आपली वारी असते, त्या वारीमध्ये काय असतं, एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास काय कीर्तन करावं लागतं. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर आम्ही संस्थेमध्ये होतो. संस्थेमध्ये सुद्धा परीक्षेचे कीर्तन किती मिनिटाचे असते? तीस मिनिटाचे, चाळीस मिनिटाचे. चाळीस मिनिटामध्ये सगळं अभंग चाल सगळं चाळीस मिनिटामध्ये करायचं. तसं आपलं हे वाटचालीचं धावतं कीर्तन आहे, प्रसादही बनवलेला आहे. आणि साडेआठ वाजता काय असते? आरती असते. साडेआठ वाजता आरतीचा काय असतो नेम असतो. आता आम्हाला माहित आहे, चार पाच दिवस आम्ही जातेगावला बघितलं, कीर्तन सातला जरी चालू केलं, साडेसातला जरी चालू केलं, पावणे आठला जरी चालू केलं, तर साडेआठला संपावा लागतं. आणि म्हणून आपल्यासाठी एक तास दिला होता. आणि म्हणून एक तासामध्ये हे सगळं होत नाही, चाल त्याच्यामध्ये म्हणायची, बाकी सगळं असतं. जेवढा वेळ बाळूमामांच्या या आपण समाधीजवळ, आपल्या या पालखीजवळ आपल्याला जसं बाळूमामांनी बुद्धी दिली तसं आपल्या अभंगावरती श्री संताची माथा चरणावरी पंधरा मिनिटं साष्टांग हे करी दंडवत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने दंडवत आपण त्या संतांचा महिमा खऱ्या अर्थाने पाहत होतो की महाराजांनी प्रमाण दिलं की खऱ्या अर्थाने अं, बहिणाबाईंचं प्रमाण दिलं की तुका झाडाचे कळस भजन करा सावकाश जगद्गुरु तुकोबाराय हे वारकरी संप्रदायाचे काय कळस आहे. आणि म्हणून संतांचा महिमा प्रतिपादन करत असते. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग ही करी दंडवत. दंडवत घालण्याची काय प्रकार आहे. आपण कधी कधी कसा हात जोडून काय करतो, नमस्कार करतो, हात जोडून नमस्कार करतो. मग राम राम असेल, प्रत्येकाचा मंत्र वेगवेगळा आहे. कोणी राम राम म्हणतं, कोणी रामकृष्ण हरी म्हणतं, प्रत्येकाचा जसे त्याचा नियम आहे. कधी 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 आता गाडीवर जर आपण जर असलो तर कधी कधी आपण काय करतो, असा हात करतो गाडीवरती, गाडीवर जर असेल तर. पण खऱ्या अर्थाने संतांनी सांगितलं की संतांच्या द्वारामध्ये दंडवत जर घालायचं असेल तर ते आठ अंगाने घातलं पाहिजे. आठ अंगाने म्हणजे कसं, समोरचे दोन हात आपले गुडघे टेकले पाहिजे, आपलं पूर्ण शरीर जमिनीला टेकलं पाहिजे. याला काय म्हणतात, साष्टांग दंडवत. असा साष्टांग दंडवत घातल्यानंतर ती काय होईल, संतांची खऱ्या अर्थाने सेवा होईल. विठाला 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 विठाला. असा साष्टांग संतांना साष्टांग दंडवत जर आपण जर घातला, संतांच्या चरणावरती खऱ्या अर्थाने आपण जर त्यांच्या पायावरती विश्वास जर आपण जर ठेवला आणि असा विश्वास ठेवल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये काय लाभ होतो, अभंगाचं दुसरं चरण.
आ विसरा विसरा
विश्रांती पावला
विश्रांती पावला सांभाळा.